रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंतसह नाशिक जिल्ह्यातील आत्तापर्यंत उपलब्ध झालेल्या बाजार समितीचे तसेच लासुर स्टेशन व अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर येथील आजचे म्हणजे दिनांक 6 जुलै 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे आज सरासरी कांदे 2850 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3300 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त 2500 रुपये क्विंटलपर्यंत विकली. सायखेडा येथे सरासरी कांदे 2875 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3501 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी 2400 रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकली. खात सरासरी 1840 रुपये क्विंटलपर्यंत विकली, तर जास्तीत जास्त 2141 रुपये क्विंटलपर्यंत विकली. लासलगावचे बाजारभाव हे सरासरी 2951 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर जास्तीत जास्त 3241 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव लासलगाव येथे निघाले. तर विंचूर येथे सरासरी कांदे 2951 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3191 रुपये क्विंटलपर्यंत विकला. नेपाळ येथे सरासरी कांदा 2975 रुपये क्विंटलपर्यंत विकला, जास्तीत जास्त 3115 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी 2500 रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त 2775 रुपये क्विंटलपर्यंत विकली. खात चोपडा सरासरी 2200 रुपये क्विंटलपर्यंत विकला, जास्तीत जास्त 2651 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर चांदवड येथे सरासरी कांदे 2980 रुपये क्विंटलपर्यंत विकले, जास्तीत जास्त 3337 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर गुलटी सरासरी 2450 रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त 3026 रुपये क्विंटलपर्यंत विकली. आबाना येथे एक नंबर प्रतीचे कांदे 3050 रुपयापासून 3300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 2 प्रतीचे कांदे 2900 ते 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 3 प्रतीचे कांदे 2750 ते 2850 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी गोल्डा 2000 रुपयापासून 3125 रुपये क्विंटलपर्यंत विकला. खाद गुलटी खाद 1000 रुपयापासून 2580 रुपये क्विंटलपर्यंत विकली. वणी येथे सरासरी कांदे 2855 रुपये क्विंटलपर्यंत विकले, जास्तीत जास्त 3100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मनमाड येथे सरासरी कांदे 2900 रुपये क्विंटलपर्यंत विकले, जास्तीत जास्त 3241 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नाशिक येथे सरासरी कांदा 2500 रुपये क्विंटलपर्यंत विकला, जास्तीत जास्त 2951 रुपये क्विंटलपर्यंत विकला. येवला येथे सरासरी कांदे 2700 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2950 रुपये क्विंटलपर्यंत विकला. अंदरसोल येथे सरासरी कांदे 2850 रुपये क्विंटलपर्यंत विकले, जास्तीत जास्त 3138 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर लासूर स्टेशन येथे सरासरी कांदा 2750 रुपये क्विंटलपर्यंत विकला, जास्तीत जास्त 2955 रुपये क्विंटलपर्यंत विकला. लासूर स्टेशन येथे 515 वाहनांची आवक आज आली होती. तर नगर येथे आज एक नंबर प्रतीचे कांदे 2400 रुपयापासून 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 2 प्रतीचे कांदे 1700 ते 2400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 3 प्रतीचे कांदे 1000 रुपयापासून 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 4 प्रतीचे कांदे 700 ते 1000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. आज नगर येथे 72,751 कांदा गोण्यांची आवक आली होती. 61 कांदा गोण्यांना 3300 रुपये जास्तीत जास्त बाजारभाव आज नगर येथे निघाले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.